नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem ह्या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता जीवाने बेडेकरांसमोर खूपच छान असं प्रेझेंटेशन करून त्याच्या आयुष्यातील पहिलं कॉन्ट्रॅक्ट मिळवलेलं असतं. कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यामुळे याचा आता जीवाला मात्र खूपच आनंद झालेला असतो. पण इकडे रम्याला काही केल्या जीवाचा हा आनंद काही बघवत नाही. त्यामुळे ती मुद्दामच ऑफिसमध्ये सगळ्यांसमोर सांगत सुटते की जीवाला नंदिनीमुळेच हे कॉन्ट्रॅक्ट मिळाले. तेव्हा त्या ऑफिसमधील एक व्यक्ती म्हणते की म्हणजे नंदिनी मॅडममुळे जीवा सरांना हे कॉन्ट्रॅक्ट मिळाले तर. तेव्हा रम्या म्हणते की अरे हो, जीवाने हे जे कॉन्ट्रॅक्ट मिळवले ना ते काही त्यांनी स्वतःच्या हिमतीवर नाही मिळवलेलं, त्याला हे कॉन्ट्रॅक्ट त्याच्या बायकोच्या मेहरबानीमुळेच मिळाले. तर आता रम्याचं हे सगळं बोलणं जीवाने तिच्या पाठीमागे उभं राहून ऐकलेलं असतं. नंतर रम्या जीवाला नंदिनीबद्दल अशा प्रकारे भडकावून तिथून निघून जाते. पण इकडे रम्याचं हे सगळं बोलणं ऐकून जीवाच्या तळपायाची आग मात्र आता मस्तकात गेलेली असते आणि तो आता असा विचार करू लागतो की म्हणजे मला जे हे काम मिळाले ते केवळ फक्त नंदिनीमुळेच मिळाले तर. त्यामुळे आता जीवाला मात्र नंदिनीचा प्रचंड राग आलेला असतो आणि आता रागाच्या भरातच तो घडल्या प्रकाराबद्दल तो लगेच नंदिनीला फोन लावून याचा जाब विचारतो. तर आता जीवा नंदिनीला फोन करून म्हणतो की नंदिनी, तूच बेडेकरांना फोन करून सांगितलं होतंस का की मला कॉन्ट्रॅक्ट मिळावं म्हणून? तेव्हा आता नंदिनी म्हणते की अहो जीवा, मी असं का करेल, अहो तुमचा नक्कीच काहीतरी मोठा गैरसमज झालाय. तेव्हा मात्र जीवा नंदिनीवर प्रचंड रागावून म्हणतो की अगं असं तू किती वेळा मला सगळ्यांसमोर असं ना करता म्हणून टोमणे ऐकवणार आहेस? अगं तू या अगोदर सुद्धा तो आजीचा जो हार होता ना तो हार तुम्हाला न सांगताच मिळवलास. अगं तो हार सुद्धा ना मला माझ्या हिमतीवर मिळवायचा होता बघ, मला सगळ्यांसमोर स्वतःला सिद्ध करून दाखवायचं होतं. पण ते जाऊ दे, अगं आता यावेळी सुद्धा मी हे समजत होतो की हे कॉन्ट्रॅक्ट केवळ माझ्या प्रेझेंटेशनमुळेच मला मिळाले, पण नाही, इथे पण याचं क्रेडिट तूच घेतलंस बघ, कारण इथे ऑफिसमध्ये सगळेजण मला म्हणतायत की तुझ्यामुळेच मला हे कॉन्ट्रॅक्ट मिळालंय म्हणून. तर आता जीवाचं हे सगळं बोलणं ऐकून इकडे मात्र नंदिनीला रडायलाच येतं. तर आता नंदिनी रडत रडतच जीवाला म्हणते की हो जीवा, काय बोलताय हे तुम्ही, हे बघा अगोदर तुम्ही शांत व्हा प्लीज, आणि तुम्ही घरी आल्यावर या विषयावर आपण सविस्तर बोलू. त्यामुळे आता खरंच नंदिनी जीवाचा गैरसमज दूर करेल का हे पाहणं आता खूपच रंजक ठरणार आहे.